नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गौरीला सहावारी साडी कशी नेसवायची हे पाहायचं आहे. प्रत्येकीला वाटत असतं की आपली गौरी छान दिसावी आणि गौरीला वेगळ्या पद्धतीने साडी कशी नेसवता येईल. तर खूप सोप्या पद्धतीने गौरीला साडी नेसवायची आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर हे बघा, हे आपलं स्टँड आहे आणि मी खाली चौरंग ठेवलेला आहे. हे स्टँड खूप जुनं आहे. आता मार्केटमध्ये खूप वेगवेगळे स्टँड आलेले आहेत आणि आता सध्या तर फायबरच्या बॉड्या पण आल्यात. तर हे आपलं खूप जुनं स्टँड आहेत आणि बऱ्याच लोकांकडे असे स्टँड असतात. तर त्याच्यावरती गौरी आता आपल्याला बसवायची आहे आणि खूप सोप्या पद्धतीने साडी नेसवायची. चला तर मग बघूयात. तर बघा, ही साडी आहे. तर साडी घेताना आपल्याला काय करायचंय, हे असे छोटे काठ असतील अशी साडी घ्यायची, म्हणजे गौरीला खूप छान दिसते. आणि तर इथे पाहू शकता, स्टँडला मी कॉटनची साडी गुंडाळून घेतलेली आहे. तुम्ही कॉटनच्या साडीऐवजी नवीन बेडशीट असेल तर ते बेडशीट पण तुम्ही लावून घेऊ शकता. तर मी इथे वरती पिन पण लावून घेतली आहे, जेणेकरून गौरीला साडी नेसवल्याच्या नंतर खाली येणार नाही म्हणून अशी इथे पिन लावून घ्यायची आणि पॅक बांधून घ्यायचंय. तर बघा, ही साडी आहे. तर आपल्याला आधी साडी पिन करून घ्यायची. जेवढे साडीचे काठ आहेत तेवढ्याच रुंदीची आपल्याला साडी पिन करायची. नवीन साडी असते तर आपला पदर फुगत असतो, त्यासाठी आपल्याला असं व्यवस्थित. तर इथे बघा, इथे मी पदराला पिन करून घेतलेली आहे. हा जो नेसता पदर आहे त्याच्या आपल्याला अशा छोट्या छोट्या निऱ्या करून घ्यायच्यात. तर बघा, एवढा पदर सोडलेला आहे, बाकीच्या निऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता. आणि आता काय करायचंय, हा जो आपला नेसता पदर आहे तो आपल्याला एवढा असा खोलून घ्यायचा आहे, म्हणजे जेवढा प्लेन आहे ना तेवढा खोलून घ्यायचा आहे आणि स्टँडला आपल्याला असा पूर्ण गुंडाळून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, इथे आपल्याला स्टँडला असं पूर्ण गुंडाळून घ्यायचंय. आणि आपल्याला ह्या ज्या निऱ्या ज्या आहेत ते एकसारख्या करून घ्यायच्यात.
तर इथे बघा, आपल्या निर्या अशा बाजूला सरकू नये म्हणून आपल्याला इथे अशी पिन लावायची. आणि आपल्याला स्टँडची उंची बघायची आणि उंचीप्रमाणे आपल्याला उरलेल्या निर्या खोचून घ्यायच्यात. तर बघा, मी एवढे ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला उरलेल्या निर्या खोचायच्या आहेत आतमध्ये. ते अशा दोन कलरच्या घ्यायच्यात, तर एक हिरव्या कलरची आणि एक लाल कलरची. तर हिरव्या आणि लाल कलरच्या अशा जर असतील तर आपल्या कोणत्याही साडीवर मॅचिंग होऊन जातात. तर मी साडीचे लाल काठ आहेत म्हणून मी ही लाल कलरची बॉडी घेतलेली आहे. तर पाहू शकता. आणि हा जो पदर आहे तो आपल्याला असा डाव्या खांद्यावरती ठेवून घ्यायचा. आता आपल्याला पदर बघायचा आहे, उंचीप्रमाणे घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता.
पदराच्या निर्या व्यवस्थित करून पिन लावून घ्यायची. मागच्या बाजूचा थोडासा काठ पुढे घेऊन पिन लावायची. तर आपल्या गौरीची साडी नेसून तयार झाली आहे. तर राजलक्ष्मी साडी कशी नेसवायची, पेशवाई साडी कशी नेसवायची याचे व्हिडिओ मी याआधी अपलोड केले आहेत, ते आपल्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा.
घेऊन आपल्याला इथे पिन लावायची.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.